मराठा समाजाला OBC प्रवर्गातून दिल्या जात असलेले जातीचे प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीसाठी हदगाव तालुक्यातील कवाना येथे आमरण उपोषणास बसलेले दत्तात्रय अनंतवार यांची मागणी शासनाने तात्काळ मान्य करावी यासाठी आज हिमायतनगर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. या बंदला व्यापारी वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याचे OBC तालुकाध्यक्ष बाबारावजी जरगेवाड यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे.
सहकार्याची भावना दाखवली आणि संपूर्णपणे 100% कडकडीत बंद ठेवला. त्याबद्दल मी संपूर्ण व्यापारी.